नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर आज तुमचं पुन्हा एकदा या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आज आपण चाललो आहे चेंबूर येथे श्री स्वामी समर्थांचा मठ पाहायला. मित्रांनो, या मठाची एक विशेष अशी आख्यायिका आहे जी मला माझ्या स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकरांनी सांगितली, ती तुम्हाला मी सांगते. मित्रांनो, स्वामी सेवक आपला केशवसूत हे तुम्ही अक्कलकोटच्या किंवा स्वामींच्या गुरुचरित्रामध्ये, स्वामींच्या सारामृतमध्ये ऐकलेलं हे नाव जे केशवसूत हे भक्त होते, ते आजारी असताना ते अक्कलकोटला जाऊ शकले नाही, तर त्यांना स्वतः स्वामी भेटायला आले होते मुंबईत. तर तेव्हा त्यांनी असा बराच लांबचा अक्कलकोट ते मुंबई हा खूप मोठा पल्ला आहे, तो पल्ला गाठण्यासाठी त्यांना पूर्वी असे एक मध्ये मध्ये एक विसाव्याचं ठिकाण असायचं, क्षणभर विश्रांती असायची, तर त्यात त्यांनी एक पळसदरीचा उल्लेख केलेला आहे. आणि तसंच पळसदरीवरून ते मुंबईत आले, जे आपल्या गिरगावच्या मठात गेले आणि मग परत परतीचा प्रवासाला चालू झाला तेव्हा ते हे स्वामी भक्त होते चेंबूरमध्ये माई म्हणून, तर त्यांच्या घरात त्यांनी वास्तव्य केलं आणि त्यांच्या घरात त्यांनी वास्तव्य केल्यावर त्यांना आपली आठवण म्हणून स्वामींनी स्वतः त्यांची वापरलेली पादुका दिली आणि हे स्वामींचं जे वास्तव्याचं ठिकाण हे अतिशय प्रसिद्ध झालं. त्या माईंने स्वतःचं घर मठ म्हणून आता ओळखलं जातं आणि हजारोच्या संख्येने या मठात लोकांची रोज रेलचेल असते, दर्शनासाठी येतात स्वामी भक्त. तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या शेवटी या पादुकांचं दर्शन घडेल. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराज शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.